नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ज्या बागेमध्ये आलो आहे आपण ते अहमदनगर जिल्ह्यातील तिसगाव तालुक्यातील मोहोज हे गाव आहे, जवखेड मोहोज. तर तिथे बघू शकता तुम्ही, एकदम एक्सलंट बाग फुटलेला आहे, भरपूर पानागणिक दोन दोन फुलं आहे. तर हे फुलं जे आले ते कशा प्रकारे आले, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं, ताण कसा दिला होता, हे झाडं किती वर्षाचे आहे, हे सगळी माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊया. तर नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
प्रवीण राजेंद्र झाडे,
ओके, बरं. गाव गाव राहणार?
कामत शिंगवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
बरं. आणि आता हे झाडाचं वय काय आहे, किती वर्ष झाड आहे?
दोन हजार सतरा सालची लागवडी, पण आत्तापर्यंत काही उत्पन्नच निघालं नव्हतं.
बरं,
पण
सतरा सालची म्हणजे समजा आता चार आणि तीन सात वर्ष झाले.
हो,
म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती वेळा धरून पाहिला बाग, म्हणजे ताण देऊन?
आम्ही मग दोन तीन वर्षापासून मनाने पकडत होतो, पण काही रिझल्ट येत नव्हता.
हां,
जेव्हापासून तुमची साथ भेटली मागील वर्षीपासून, तेव्हापासून चाललंय तुमच्या ट्रीटमेंट.
बरं. आणि तुम्हाला याच्यामध्ये आता तुम्ही आधी जे करत होते, पाणी द्यायची पद्धत असो, तानाची पद्धत, त्याच्यात आणि आता मी सांगितल्यापासून तुम्हाला पाणी देण्याच्या पद्धत म्हणजे काय चेंजेस वाटलं?
तुम्ही सांगितलेली पद्धत आम्हाला म्हणजे रिझल्ट भेटला त्यापासून. आमचं सारं चुकीचं होत होतं तुम्हाला.
रिझल्ट भेटला. आता याच्यामध्ये तुम्हाला हे जे काडी वगैरे पडली आहे, ही काडी दरवर्षी अशी होत होती की ह्या वर्षी झाली?
हं. आणि दरवर्षीच होतच होतं हे असं, पण यंदा कमी.
बरं, ह्या वर्षी काढली नाही का?
अं, यंदा का म्हणजे अजून काढलेलीच नाही तिची काडी.
बरं बरं बरं.
हं,
आणि आता हे जे नवतीतून बाहेर निघतोय, फुलं निघते चांगले आणि काही ठिकाणी डायरेक्ट पण निघते, तर याच्यामध्ये तुम्ही काय स्प्रे वगैरे घेतला होता ताण बसण्यासाठी किंवा आता पाणी पाऊस पडल्यानंतर?
हं. अं, पाऊस पडल्यानंतर एक घेतला तुम्ही सांगितलेलं क्युकॉन आणि नऊ सत्ते शेहेचाळीस.
बरं, छेचाळीस झिरो नऊ छेचाळीस.
हो, ते शनिवारी घेतला.
ओके,
आज पाच सहा दिवस झाले, समजा सहा सात दिवस.
बरं बरं. म्हणजे सहाव्या चांगल्या प्रकारे बाग आपला दिसायला लागला आहे.
तर चांगल्या प्रकारे. हो, रिझल्ट
म्हणजे तुम्हाला हा भाग अशा साठ टक्के, ऐंशी टक्के की शंभर टक्के, किती टक्के वाटतो?
आम्हाला आमच्या तुलनेत म्हणजे ऐंशी टक्के वाटतो.
ऐंशी टक्के वाटतो ना? म्हणजे ऐंशी टक्के म्हणजे चांगला, सगळ्यात चांगला म्हणता येईल.
हो,
शंभर टक्के म्हणजे तो तर गळतोच शेवटी.
टोटल. हा
पण आणि याच्यामध्ये पाणी द्यायची जी तुमची पद्धत आहे, सारा पद्धत, हे जे मोठा सारा आहे, तर तुम्ही पाणी कशात देता?
हा.
म्हणजे ह्या ह्या साऱ्यामध्ये देता की याच्यात देता?
ते तुम्ही ज्या वेळेस आम्हाला मार्गदर्शन करता तशा पद्धतीने आम्ही देतो. तुम्ही कधी दंडाने देश सांगता हे करता कधी.
कधी? हां, कधी ह्या कधी याच्यामध्ये देता, कधी याच्यामध्ये देता, ज्यावेळेस जशी गरज वाटली तशी.
हो, जसं जशी गरज वाटेल तसं तुमच्या मार्गदर्शनाने देतो.
बरं, ह्या वर्षी काय ताण देण्याच्यामध्ये तुमचे जे झाडं खूप जास्त शॉकमध्ये गेले होते आणि जळा जळण्याच्या अवस्थेत आले होते, असे झालं का?
नाही, तसं नाही झालं, एकदम टाइमशीर झालं सगळं.
बरं, मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी बी तुमचं मार्गदर्शन होतं, पण थोडी उशीर आली ती तुम्ही त्यामुळं.
हां, बरं बरं बरं.
हां.
हां, मागच्या वर्षी फुटला नव्हता, एक दोन गाडीचा माल निघाला होता फक्त.
हा, दोन तीन गाडीचं निघलं आपलं समजा.
ह्या वर्षी अपेक्षित आहे तुमचे साडेतीनशे झाडं आहे, म्हणजे जवळपास साडेतीनशे साडेतीनशे झाडं फुटलेले आहे.
हो.
तर जे भावचं आपल्याला माहिती नाही, पण जे होईल ते फुटेल.
हां, पण जे आपल्या हातचं आहे ते आपण.
हो हो, ओके, धन्यवाद.
हं. धन्यवाद.